आम्हाला काल देवळीचे आमचे छगन पाटील मार्केटचे डायरेक्टर आहे, सहा लेबर आहे तिथले, सहा लेबर. साडूंचा फोन गेला. साडू म्हणजे कोण माहिती ना? साडू. साडूंनी फोन केला, म्हणे मनाकडे तुला कार्ड शेतच, म्हणे तू मतदान लिही जाय, म्हणे तुला काय पैसा फोन पे टाकतो म्हणे तुले.
हॅलो.
हॅलो.
हा.
काका, चेतन बोलतोय.
हा बोला.
कुठे आहेत?
घरी आहे.
उन्मेष पाटील म्हणे काहीतरी छगन पाटलांना लोकांना.
नाही हो, काय बी काही काय नाही म्हणत होता म्हणून असं थोडी राहता काही. आपला तुमचा संबंध, तुमचा माझा फोन नाही.
नाही ना, चुकीचं होतं ते. हा ना, तेच म्हणतोय.
बरोबर आहे का? नाही, असं काय डांबर आहे काही काय डांबर आहे काही. अं? माझा तुमचा माझा फोन बी नाही. बरोबर आहे ना?
हम्म, काहीच नाही ना.
मग तुमचा माझा काही कॉन्टॅक्ट नाही. मी घरी मला सुद्धा माहित नाही.
म्हटलं आपलं तर काही बोलणं नाही, काही नाही छगन काका.
नाही, तुम्हाला माहिती आहे, मी मी इतकं समतोल असतं माझा आला. तुम्हाला माहिती आहे की कधीच माझ्या आयुष्यात मी कोणाचं नाव इकडं आणि तिकडे कधी केलं नाही. तुम्हाला माहिती आहे, बरोबर आहे का?
तुम्ही त्याला विचारा ना.
हं? नाही, मी उद्या बोलतो ना.
हम्म, त्याला विचारा तुम्ही.
मी कोणते लेबर ते काय लेबर बुवा मतदान दे बुवा नाही काय असं कुठं जातं काही.
हा, ज्या मायला त्याच्या.
काही येड्याचं काही ते काय गेलं म्हणजे खरं सांगू का, म्हणजे आपण म्हणूया असं आता काय गेलं माहिती आहे का, सगळे माप दिसू राहिले इकडून तिकडून, बरोबर आहे.
हम्म.
तिथे असते नाही फक्त काहीतरी बडबड नाही ते करणं काही लोकांना उलट पुलट बोलायचं आहे, बरोबर आहे काय?
हम्म.
आता हे पण हे सगळं पब्लिकला समजतं ना कोण काय खरं बोलतोय कोण काय, बरोबर आहे काय?
हम्म.
आणि आणि तुमचं माझं काही बोलणं बी झालं नाही ना. चला मग मी आणि नाव तुमचं माझं नाव आणि ते लगेच ते जाहीर कर झालं नाही.
हा, मी म्हटलं त्याला, मी छगन काकांना काही फोन नाही, आपलं काही संभाषण नाही, हा कसं काय बोलला.
नाही हो, ते ते- डांबर आहे
काहीतरी आता ढापायचं काहीतरी बस चालू आहे त्याचं.
हा, नाही नाही आणि तुम्हाला माहिती आहे आपण कधीच आयुष्यामध्ये या गोष्टी नाही केल्या कोण इकडे कसं इकडे, बरोबर आहे का?
हम्म.
दादा आता माझा ते विषय असा आहे ना, शेवटी किती काही झालं हे दोन दिवसाचं राजकारण होतं, कोणाचं नावाचं आपण हे नाही करू शकत डायरेक्ट, बरोबर आहे का?
हो. हो.
काही टेन्शन नाही ना, म्हणजे त्यात ना तुम्हाला काही सांग.
नाही, टेन्शन नाही हो त्याची, ती काही विषय नाही.
नाही.